नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि गणेशोत्सवानिमित्त मला एक छान गण सुचला होता. आपण गण जे पारंपरिक तमाशात केले जातात तर त्या थीमवरच होता. आपण अनेक अनेक गण पाहिले असेल, म्हणजे जगदीश खेबुडकरांनी लिहिलेले चित्रपटसृष्टीतले मी बोलतोय, ग जगदीश खेबुडकरांनी लिहिलेले किंवा नादो महानोरांचा एक खूप सुंदर एक होता विदूषकमध्ये गण आहे की शब्दांचा हा खेळ मांडला तुझ्या कृपेवर ईश्वरा, आम्हा शक्ती दे शब्द शारदे गौरी तनया, असा एक खूप सुंदर त्यांनी गण रचला होता. किंवा जगदीश खेबुडकरांनी रचलेले गणगवळण झाली सुरू पायी घुंगरू लागे थरथरू उडाली लाही उडाली घाई सुरतालाला मारे मिठी दिठीला दिठी फुटावी कोटी शब्दांची लाही, किंवा जय गणनायक गौरी गणेशा, किंवा गदी माडगुळकरांनी लिहिलेला लवकर यावे सिद्ध गणेशा लवकर यावे सिद्ध गणेशा आतमध्ये कीर्तन वरुणी तमाशा, हा गण असेल. तर हे असे बरेच गण चित्रपटसृष्टीतही रचले गेले. पठ्ठे बापूरावांचे खूप सुंदर गण आहेत. तर तेच धरून मी एक गण रचण्याचा प्रयत्न केला होता. तर तो गण असा आहे की म्हणजे मला गाडीवर जाता जाता सुचला होता, एक एक थीम सुचली होती डोक्यामध्ये की तो तमाशाचा सेट लागलेला आहे, तमाशाचा रंगमंच उभा झालेला आहे आणि सगळे जे गण गाणारे सोंगाडे, ढोलकीवाला किंवा हलगीवाला सगळे आलेले आहेत आणि ते सगळे जिवंत असून थांबलेले आहेत. आणि जेव्हा गणपती बाप्पा येईल, गणपती बाप्पा हा सूत्रधार आहे आणि त्या म्हणजे आपण बोटावर नाचवतो बघा त्या बाहुल्या त्या दोऱ्यांनी, तर हे सगळे जे कलाकार आहेत ना, तसा गणपती बाप्पा किंवा कलेची देवता आपण जी म्हणतो गणपती बाप्पाला, ती कलेची देवता बोटांनी त्या ज्या बाहुल्या आहेत स्टेजवरच्या त्या हलवणार आहेत, अशी एक थीम सुचली आणि ती गणामध्ये इन्क्लूड केली मी. तर तो गण असा आहे की <clears throat> जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, जडतुंदिल तनु, जडतुंदिल तनु, तुंदिल म्हणजे असा लठ्ठसा शरीर असलेला, गणपती बाप्पाला तुंदिल तनु म्हटलं जातं. जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, नाद ब्रह्म पैंजनू रुमझुमू द्या. म्हणजे तुमच्या पायात जे नाद ब्रह्माचं पैंजण आहे ना ते रुमझुमू द्या. नाद ब्रह्म पैंजणू रुमु झुमू द्या. आणा शारदा संग चौदा विद्येचा रंग, आणा शारदा संग चौदा विद्येचा रंग, चौसष्ट कलेत दंग जन भिजू द्या, चौसष्ट कलेत दंग जन भिजू द्या. हात जोडुनी उभा ठाकेरणी, हात जोडुनी उभा ठाकेरणी, उंच स्वरानी गण गाऊ द्या मला, उंच स्वरानी गण गाऊ द्या. जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, नाद ब्रह्म पैंजनू रुमु झुमू द्या. त्यानंतर पहिलं कडवं जे होतं ते कडवं असं होतं, सभा अंगणी नटुनी थटुनी, सभा अंगणी नटुनी थटुनी, रक्तचंदनी उभ्या बाहुल्या. म्हणजे हे कलाकार रक्तचंदनाच्या बाहुल्या आहेत, पण त्या निर्जीव आहेत. सभा अंगणी नटुनी थटुनी, रक्तचंदनी उभ्या बाहुल्या, प्राणकलेचे दान कृपेचे, प्राणकलेचे दान कृपेचे, फुंकुनिया करा जित्या जागत्या, फुंकुनिया करा जित्या जागत्या. म्हणजे हे गणपती बाप्पा तू ये, इथं कलेचे प्राण आणि कृपेचे दान देऊन या रक्तचंदनी बाहुल्या ज्या आहेत त्या जिवंत कर. अवधान द्याव अवतान घ्याव, अवधान द्याव हे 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 हा, अवधान द्याव अवतान घ्याव, रत्न खडे तुम्ही पारखून घ्या. जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, जडतुंदिल तनु शिवगौरीच्या गणू, नाद ब्रह्म पैंजनू रुमु झुमू द्या, नाद ब्रह्म पैंजनू रुमु झुमू द्या. पुढचं कडवं असं लिहिलं होतं की म्हणजे जेव्हा आम्हाला रंगदेवतेचा स्पर्श होतो तेव्हा हा जो मानवी देवा देह आहे ना तो मरून जातो. आणि म्हणजे ती त्या काळापुरता जेव्हा चेहऱ्याला रंग फासला जातो ना तेव्हा तो मनुष्य म्हणून मरून जातो आणि तो एक गंधर्व म्हणून उभा राहतो. तर असा थॉट होता तो सेकंड कडव्याचा. तर ते कडवं असं होतं की हम्म, रंगकलेचा स्पर्श होता, रंगकलेचा स्पर्श होता, देह मानवी मरुनी जातो. विटाळ देही वीज थरकते, म्हणजे हा विटाळ देह आहे, म्हणजे हा मनुष्य देह विटाळलेला आहे, पण त्याच्यामध्ये मात्र गंधर्वांचा प्रवेश होतो. विठा विटाळ देही वीज थरकते, स्वर्गीचे गण गंधर्व होतो, स्वर्गीचे गण गंधर्व होतो. आजवरीही जपली सेवा, आजवरीही जपली सेवा, आपली देवा करुनी घ्या. जडतून दिल तनु शिवगवरीच्या गणू, जडतून दिल तनु शिवगवरीच्या गणू, नाद ब्रह्म पैंजनू रुम झुम द्या. हात जोडुनी उभा ठाकेरणी, हात जोडुनी उभा ठाकेरणी, उंच स्वरांनी गण गाऊ द्या, मज उंच स्वरांनी गण गाऊ द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, comment करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.